मालवण तालुक्यातील डांगमोडे येथे बिबटा वाघ नागरी वस्तीमध्ये दिसून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान मालवण वनपाल सदानंद परब तसेच वनविभागाच्या रॅपिड रेस्क्यू फोर्सच्या कर्मचाऱ्यांनी शनिवारी रात्री गावातील ग्रामस्थांची भेट घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. सदर बिबटा वाडी डांगमोडे गावात प्रभाकर ठाकूर यांच्या घराबाहेर मुख्य रस्त्यावर एकाच दिवशी दोन वेळा सीसीटीव्हीमध्ये दिसून आला आहे. एक ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजून पंधरा मिनिटांना तो मसुरेकडील बाजूने तसेच त्याच दिवशी रात्री आठ वाजून एकावन्न वाजता तो डांगमोडे दिशेने मुख्य रस्त्यावरून जाताना दिसून येत आहे. पोलीस पाटील शशांक ठाकूर हे आपल्या भावासोबत गुरांना वैरण घालण्यासाठी गेले असता त्याच दिवशी तो बिबटा वाघ मूर्तिकार अनंत ठाकूर यांच्या घराच्या बाजूला बसलेला त्यांना दिसून आला होता. मौजे डांगमोडे येथील रमेश चव्हाण यांचा कुत्रा या बिबट्याने त्याच दिवशी मारला होता. याबाबत वनविभागाला कळविल्यानंतर शनिवारी सायंकाळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी डांगमोडे गावाला भेट देत बिबट्याच्या वावराच्या अनुषंगाने ग्रामस्थांना आवश्यक त्या सूचना दिल्या. हा बिबटा त्याच भागातील असून भक्ष्याच्या शोधार्थ हा बिबट्या नागरी वस्तीत आला असल्याची शक्यता वनपाल सदानंद परब यांनी व्यक्त केली आहे. मालवणचे वनपाल सदानंद परब तसेच आर आर पथकातील अनिल गावडे, बाबर्डेकर, पोलीस पाटील शशांक ठाकूर व इतरांनी डांगमोडे गावाला भेट देत बिबट्याच्या वावराच्या अनुषंगाने ग्रामस्थांना आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना दिल्या.